शुभ संध्याकाळ सर्वांना. कसे आहात? मजेत आहात ना? तर सकाळी आम्ही अळू काढलेले, त्याचा आत्ता अळूचं फतफतं बनवणार आहे. त्यासाठी काय करावं लागतं ते दाखवते. हे अळूची पानं काढलेले आहेत, त्याची सेपरेट पानं कापून घ्यावी आणि ते देठ आहेत ना ते ना असे सोलून घ्यावे, त्याचे दोर येतात. दोर निघाले ना का चांगलं अळू होतं, म्हणजे खाज वगैरे सुटत नाही, असं अडकत नाही कशाला. हे बघा सोलून कसं होतं ते पहा. याचे दोर सगळे सोलून घेत आहोत. हे बघा कसं लॉंग आहेत ते, लांब आहेत ते होत नाही आहेत, असे सोलत नाहीत, त्यामुळे अर्धवट कापून ते सोलावे लागतात. ते बघा ते लांब असे मध्येच तुटतात ना ते. हे बघा किती दोर येतात ना, ते कापायला पण इझी पडतं, म्हणजे अडकत नाही. हळू कापताना दोरमध्ये येत नाहीत, त्यामुळे अडकत त्यामुळे इझी पडतं. पुण्यात आम्हाला अळू भेटला आधी नवल आहे, कारण इथे भेटत नाही, विकत घ्यावं लागतं अळू. आम्हाला भेटलं, आम्ही तिथून गेलो, माझे मिस्टर गेले तिथे काढायला होते अळू. ते सकाळी काढलं, आम्ही संध्याकाळी बनवायला घेतलं. याचं आता आम्ही अळूचं फतफतं बनवणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला कडधान्य भिजत घालावे लागणार. वरणे टाकलं तरी काही नाही, चवळी चवळी नाही टाकली तरी काही नाही, वरणे टाका, शेंगदाणे टाका, कुळीद असले तर कुळीद टाकायचे भिजत, आटले असले तर आटले टाकू शकता त्याच्यामध्ये. ते बाकीचे भिजत घाला, आटल्या भिजत घालायला नाही चालेल. हे बघा दोर कसे सोलतात. मध्ये कट करून घ्यायचे चांगलं. हे पानं आहेत ना चांगले धुवायचे आणि देठ पण धुवायचे यांचे, चांगले स्वच्छ करून धुवायचं, मग कापायला घ्यायचं आहे. आधी सोलून घेते मग कापते. कसे सोलतात ते बघा. कापताना वगैरे अडकत नाही मध्येच, आणि ते चांगलं उलट दूर सोलले तर खास पण एवढी येत नाही आवळीला. हे बघा किती, ते बघा सोललेलं अळू, कापलेलं, कटिंग केलेलं अळू आहे. हे सोललेल्या दांड्या आहेत, ते देठ आहेत पूर्ण अळूच्या. हे बघा कशा प्रकारे सोलते ते बघा.
आता कापायला घेईन. हे धुतलं आहे स्वच्छ अळू, नंतर कापायला कटिंग करायला घेतलेलं आहे. हे बघा, कटिंग करून ना ते कुकरमध्ये टाकायचं. गावच्या ठिकाणी चुलीवर टाकतात, आपल्याकडे इथे चूल कुठे आहे पुण्याच्या ठिकाणी, शहरी ठिकाणी, त्यामुळे कुकरला लावायचं, चांगलं लावायचं, ते मेंढायला पाहिजे. त्याच्यामध्ये कडधान्य पण टाकून द्यायचे. भिजत घातलेलं कडधान्य आहे जेवढं तुमचे कुळीथ च हे वरणे वगैरे आहेत ना, ते सगळे त्याच्यामध्येच घालायचे उकडायला. चांगलं मेंढणार ते. कुकरला लावलं आहे. आता हे कुकरला लावून घेतलेले अळू आहे ते बघा कसं शिजलंय, कडधान्य वगैरे टाकलेलं कसं शिजलंय बघा. कुकरला चांगलं लावलं, भेंडायला पाहिजे अजून, ते अजून शिजणार. आता तो फोडणीला घालून घेऊ, दाखवतो तडका कसा द्यायचा. प्रथम तेल टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, मोहरी घातली आहे, हिंग घातलेलं आहे याच्यामध्ये, लसूण घातली आहे. लसूण जास्त घालावी याच्यामध्ये, त्यामुळे चांगली चव येते, जरा टेस्टी लागतं अळू. आणि ते ढवळून घ्यायचं चांगल्या प्रकारे. बघा कशा प्रकारे ढवळून घ्यायचं. चांगले लसूण भाजायला पाहिजे ते. थोडंसं हिंग घातलेलं आहे त्याच्यामध्ये.
आता अळू टाकलं आहे, सगळं कडधान्य वगैरे हे झालेलं आहे, बॉईल झालेलं आहे, चांगलं मेनलेलं आहे. आता अळू टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, बघा कशा कोकम पण घातलेलं आहे त्याच्यामध्ये. बघा कोकम आपल्या अंदाजाप्रमाणे घालायचं, म्हणजे पाच सहा घातले तरी काही नाही, कारण जसं कोकम घालणार तसं ते खाज असते ते अळूची कमी होईल. थोडासा मसाला घातलेल्यावरती हे बघा कोकम चांगलं शिजवायचं ते. ते बघा अळू कशा प्रकारे झालं आहे. चांगली एक उकळी, एक दोन उकळ्या काढायच्या चांगल्या, चांगलं ढवळायचं त्याला. बघा कशा प्रकारे ढवळलं. रेसिपी आवडली तर नक्की सांगा कसा वाटला तुमका अळू चा फतफत.
गावच्या ठिकाणी मातीच्या भांडीत तडका देतात, पण इथे काही मातीचं भांडं नाही. मग आम्ही काय आयडिया केली, देवाची पंती असते मातीची, ती त्याच्यामध्ये आम्ही तडका दिला. वरून आधी फोडणीला घातला, नंतर वरून तडका दिला.
काही काही लोक तडका देऊन पण करतात वरून, आम्ही डायरेक्ट फोडणीला घालून केलं आहे.
त्या पंतीमध्ये आम्ही पंती स्वच्छ धुतली चांगली, नंतर त्याच्यामध्ये लसूण वगैरे फोड तेल घातलं, लसूण घातली आणि चांगला तडका दिला.
तडका देऊन पण करतात, आमच्या गावीकडे तडका देऊन करतात, हे फोडणीला घालून केलं.
आपण मिरची पण टाकू शकतो याच्यामध्ये ओली. हे बघा याच्यामध्ये तेल वगैरे घातलं, दाखवलं नाही व्हिडिओ, पण याच्यामध्ये घातलं आणि डायरेक्ट पंती तडकीच्या अळूमध्ये सोडून दिलेली आहे.
हा बघा आता पंती, आमच्याकडे इथं मातीचं भांडं काय ना म्हणून पंती घेतले, ती डायरेक्ट टाकायची याच्यामध्ये.
हे बघा आतमध्ये पंती येते, दिसून येईल त्याच्यामध्ये. वरून डायरेक्ट तडका दिलेला आहे आणि फोडणीला पण दिलेला आहे. हे बघा लसूण आहे पंतीमध्ये, दिसेल तुम्हाला. हे बघा तडका दिले.
ती बघा पंतीमध्ये तडका दिलेला आहे वरून.